300 फूट खोल दरीत पडूनही Social Media Influencer Anvi Kamdar जिवंत होती. रील्स करणं जीवावर बेतू शकतं याचा अतिशय वाईट आणि दुर्दैवी अनुभव अन्वीला आला. माणगावच्या कुंभे धबधब्यावर गेली असता रील्सच्या नादात पाय घसरला आणि ती खोल दरीत पडली. तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात देखील आलं, पण उपचारादरम्यान तिचा दुर्दैवी अंत झाला. नेमकी काय घडलं, अन्वीचा मृत्यू कसा झाला, हे या व्हिडिओत जाणून घेऊयात. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय mahamtb आणि माझ्यासोबत कॅमेरावर आहे साक्षात सावंत. सध्याची तरुण पिढी ही खरंच रील्स करण्याच्या नादात इतकी आहारी गेली की कुठलाही मागचा पुढचा विचार ते करत नाहीत. त्यात सोशल मीडियावर आपले फॉलोअर्स अधिक वाढले की त्यांच्यापर्यंत आपल्या जीवनातील प्रत्येक गोष्ट किंवा आपण एक्सप्लोअर केलेले प्रत्येक ठिकाण पोहोचवण्यासाठी ते काहीही करतात. असंच काहीसं अन्वीच्या बाबतीत झालं. पेशाने चार्टर्ड अकाउंट असलेली अन्वी Social Media Influencer म्हणून प्रचलित होती. तिच्या इन्स्टा अकाउंटवरून ती विविध जागेवर फिरायला जायची आणि त्याचे व्हिडिओ ती रील्सच्या माध्यमातून पोस्ट करायची. यावरून अंदाज खरंच बांधता येतो की तिला फिरायची आवड होती. सध्या पावसाळा पण सुरू आहे, त्यामुळे धबधब्यावर मित्रमैत्रिणींसोबत आपण जातो. तशीच अन्वी माणगाव येथील कुंभे धबधब्यावर गेली होती. तिथे रील शूट करताना तिचा तोल गेला आणि 300 फूट खोल दरीत ती कोसळली. अन्वी कामदारचं वय अवघं 27 वर्ष. देश विदेशात फिरून ती वेगवेगळे व्हिडिओ आपल्या अकाउंटवरून पोस्ट करत होती. अशी म्हटल्याप्रमाणे 16 जुलैला माणगावात ती गेली. सकाळी लवकर उठून त्यांनी कुंभे धबधब्यावर जायचं ठरवलं. 9-10च्या सुमारास अन्वी धबधब्यावर पोहोचली. त्यावेळी तिथे मुसळधार पाऊस सुरू होता. धबधब्यानजीकच्या एका कड्यावर अन्वीने जायचा प्रयत्न केला. दाट धुकं, निसरडा रस्ता आणि चालताना अन्वीचा तोल गेला. अन्वी जवळपास 300 फूट खोल दरीत कोसळली. पुढे काय घडलं असेल हे खरंच कोणाच्याही कल्पनेच्या पलीकडचं होतं. इतक्या खोल दरीत कोसळल्यानंतर अन्वी जिवंत असेल का, हा प्रश्न खरं तर सगळ्यांना होता. काही वेळात अन्वीला वाचवण्यासाठी रेस्क्यू टीम तिथे आली. अन्वीचा शोध लागला आणि ज्यावेळेस रेस्क्यू टीम तिच्यापर्यंत पोहोचली ती जिवंत होती. रेस्क्यू टीमच्या हाकेला ती हुंकारा देत होती. रेस्क्यू टीमने जीवाची बाजी लावून अन्वीला त्या दरीतून वर आणलं. वर आणल्यानंतर तिला स्ट्रेचरवर ठेवून तिला रुग्णालयामध्ये नेलं. रुग्णालयात गेल्यानंतर उपचाराअंती अन्वीचा दुर्दैवी मृत्यू झाला. खरं तर पावसाळा सुरू झाल्यापासून वेगवेगळ्या ठिकाणी अनेक अपघात घडले. काही दिवसांपूर्वीच भुशी डॅम परिसरात 5 जणांचा या पाण्याच्या ओढ्यात मृत्यू झाला. त्यानंतर रीलच्या नादात कार चालवत एका महिलेचा देखील दरीत कोसळून मृत्यू झाला. प्रसिद्धीच्या झोतात राहण्यासाठी अनेक जण रील्स करतात, पण त्याचा दुष्परिणाम काय होईल याचा जराही विचार करत नाहीत. त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की प्रसिद्धीच्या झोतात आपला जीव हा धोक्यात टाकू नका. अन्वीचा जीव ही त्याच पायी गेला, पण तुम्ही ही चूक करू नका.